तर मित्रांनो, हे आहे चिकन. हे चिकन जवळजवळ 2-2.5 किलो चिकन आहे. आणि कांदा टोमॅटो, अजून कांदा टोमॅटो कापायचं आहे. ते एवढंपर्यंत झालं आहे. आता ह्याच्या पुढे भिक्या अजून कसं काय प्रकारे बनवतो ते आपण बनवूया. नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे गावाला आणि आज आहे फ्रायडे. तर आज आम्ही गावाला भिके आणि मी डिनरसाठी, आम्ही दोघेच आहोत, डिनरसाठी चिकन राईस बनवण्याचा प्लॅन केलेला आहे भिक्याने. आणि भिक्याच्या हातचं म्हणजे एक नंबर चिकन असतं. चिकन असो आणि काय बोलतात त्याला आपण चायनीज आयटम असो, कुठल्याही प्रकारचा एक नंबर बनवतो. तर आज आपण चिकन भिक्याच्याच कसं भिक्या बनवतो ते आपण बघणार आहोत.
ते लाल लाईट आली, रेकॉर्डिंग चालू आहे. किती करणार? कधी बाहेर काढू?
तर मित्रांनो, हा बघा भिके आहे. हा भिक्या आज चिकन राईस बनवणार आहे आणि तो एक मस्त आचारी आहे, जबरदस्त त्याच्या हातचं चिकन बनतं. चिकन काय, चायनीज काय, सगळ्या प्रकारचं जेवण एक नंबर बनवतो. तर आता तो तयारी करतोय बघा. कांदा कापून घेतलाय, 4-5 कांदे कापले त्या ताटामध्ये, टोमॅटो वगैरे आहे, चिकन बारीक करून घेतलं भिक्याने. आणि तो आता कसं चिकन राईस बनवतो ते आपण बघूया. तर मित्रांनो, हे आहे चिकन. हे चिकन जवळजवळ 2-2.5 किलो चिकन आहे. आणि कांदा टोमॅटो, अजून कांदा टोमॅटो कापायचं आहे. ते एवढंपर्यंत झालं आहे. आता ह्याच्या पुढे भिक्या अजून कसं काय प्रकारे बनवतो ते आपण बनवूया. तर मित्रांनो, टोमॅटो आणि कांदा बारीक कापून झालेले आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही जे चिकन बारीक केलं आहे, कांदा कापला आहे, टोमॅटो कापला आहे, त्यात चिकन ना मॅग्नेट करायला ठेवलं आहे आम्ही. ते तुम्हाला दाखवतो आहे बघा. हा कांदा त्याच्यामध्ये टाकला आहे चिकनमध्ये थोडासा, आणि अर्धा टोमॅटो कापलेला टाकला आहे. म्हणजे भिक्या कसं बनवतो ते पद्धत तुम्हाला मी दाखवतो. आता हे मॅग्नेट करायला ठेवणार आम्ही. त्याच्यामध्ये गार्लिक, तर मित्रांनो आलं लसूण पेस्ट पण टाकलं आहे बघा, हे का मॅग्नेट होण्यासाठी पूर्ण एक पॅकेट.
आणि मॅग्नेट होण्यासाठी 10-15 मिनटं आपण ठेवणार आहोत. त्याच्यापेक्षा पण जास्त टाईम झाले तरी चालेल, पण मिनिमम 10-15 मिनटं असं मॅग्नेट होण्यासाठी ठेवणार. बघा, दोन्ही पॅकेटं टाकलेत आला लसूण पेस्टच्या. भिक्या एक नंबर बनवणार, कारण भिक्याच्या हाताला खूप चव आहे. कुठलीही गोष्ट जेवणाची बनवली तर एक नंबर बनते. मग तो फोडणीचा भात असो, नाहीतर मग ते चायनीज राईस असो, एक नंबर बनवतो भिक्या. आता चिकन मसाला पण टाकला आहे बघा. सगळी तयारी करून ठेवतोय भिक्या. तुम्हाला भिक्या कसा बनवतो त्याची प्रोसेस दाखवली तुम्हाला बघा. दोन्ही चिकन मसाले पॅकेट टाकलेत त्याने. हा गरम मसाला आहे, गरम मसाला पावडर. आणि हा लाल मसाला. जेवढा तिखट पाहिजे त्या हिशोबाने टाकायचं आपण. हळद वगैरे सगळी टाकून घेतले भिक्याने बघा, मॅग्नेट व्हायलाच. नंतर बनवताना जे टाकेल ते वेगळं आहे. भिक्याची पद्धत तुम्हाला मी दाखवली. तर मित्रांनो तेल पण टाकून घेतलं आहे बघा, लाल लाल झालं आहे, त्या हिशोबाने तेवढं तिखट पण असणार. पार कालवून घेतलं आहे मस्तपैकी भिक्याने. तर मित्रांनो जवळजवळ अर्धा तास झाला आहे चिकन मॅग्नेटला ठेवून. तर आम्ही थोड्या वेळाने बघतो किती मॅग्नेट झालं आहे ते एकदम व्यवस्थित. आणि आता पहिला आम्ही राईस बनवून घेतो मस्तपैकी. राईस पहिला धुवून घेतो. तर मित्रांनो गॅसवरती भात ठेवला आहे,
राईस.
पहिला भात बनवून घेतो, नंतर चिकन. तर मित्रांनो हे चिकन आम्ही मगाशी मॅग्नेट करायला ठेवलं होतं, जवळजवळ अर्धा तासाच्या वरती झालं मॅग्नेट करून ठेवून. तर आता आम्ही बनवायला सुरुवात करतोय. पण हे चिकन ऑलरेडी ह्याच्यातून काढून ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे, कारण ह्या टोपामध्ये आम्हाला चिकन बनवायचं आहे, कारण परतायला व्यवस्थित भेटेल, ढवळायला वगैरे.
तर भावानो, राईस झालेला आहे तयार. तर आता आम्ही फॅन खाली ठेवतो, म्हणजे फळफळीत बनेल एकदम व्यवस्थित. आता थोडं आम्ही असं ढवळून घेतो आणि वरती फॅन चालू आहे. फॅन खाली ठेवला ना की हा राईस फळफळीत होईल असं. तर मित्रांनो, आता मॅग्नेट झालेलं चिकन आम्ही आता बनवायला सुरुवात करतोय. भिक्या कसं बनवतोय त्याच्या पद्धतीने ते तुम्हाला मी दाखवतोय. तर सुरुवातीला आम्ही जे चिकन मॅग्नेट करायला ठेवलं होतं ह्या टोपामध्ये, ह्या टोपामधून आता ह्या छोट्या टोपामध्ये काढून ठेवतोय. बघा, हे मॅग्नेट झालेलं आहे चिकन, कारण आम्हाला ह्या चिकन आहे ना ह्या टोपामध्ये बनवायचं आहे, त्यासाठी ह्या टोपातल्या ह्या टोपात काढून ठेवतोय. तर मित्रांनो, चिकन बनवायला सुरुवात भिक्याने केलेली आहे. गॅसवरती टोप ठेवला आहे. टोप गरम झाल्यानंतर थोडंसं तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये. कशा पद्धतीने भिक्या बनवतो ते तुम्हाला मी दाखवणार आहे. काय काय करतोय भिक्या. आता आवाज यायला लागलाय, तेल तापलंय. तेजपत्ता वगैरे भिक्या चिकनमध्ये टाकणार आहे. मित्रांनो, कढीपत्ता आणि तेजपत्ता आणि त्याच्यामध्ये असले सर्व टाकले याने भिक्याने फोडणीला. आता ढवळून घेतो मस्त की. आता कांदा टोमॅटो टाकून घेतोय बघा. तर मित्रांनो, लाल मसाला टाकलाय. तुम्हाला जसं तिखट जमेल त्या हिशोबाने टाकायचं. आणि हा आहे गरम मसाला. हळद वगैरे सर्व टाकून घेतोय आम्ही.
तर मेन म्हणजे चिकन मसाला, चिकन मसाला पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि आता हे चिकन आम्ही टाकलं आहे टोपामध्ये. तर मित्रांनो, चिकन पण तयार झालं, राईस पण तयार झालं. 9:30 झालेत रात्रीचे आणि आता आम्ही जेवायला बसतो. भिक्याचं आजचं चिकन कशा पद्धतीने बनवलं ते तुम्ही बघितलं असेल आणि ते टेस्ट काय आहे ते तुम्हाला आता आम्ही खाल्ल्यावरती सांगतो. तर आता आपण जेवायला बसूया.
पत्रावर होते.
पत्रावळ नाही आहे त्याच्या ताटातच घ्या आता.
उगी तरी भात सुकिया.
घे. हे काय हे बघा मित्रांनो, मस्त की लाल भडक झालंय. मी आता घेतो ताटात. माझी पहिली टेस्ट सांगतो. घे घे तू घे.
मीठ कमी आहे. चव नाही. बाय.
एक नंबर झाला मित्रांनो, एक नंबर म्हणजे खूपच चांगलं आहे, एकदम टेस्टी. मिठाची मर्यादा पण चांगली आहे, जास्त तिखट पण नाही आहे आणि एकदम पद्धतशीर बनवलं आहे. तर मित्रांनो, रेडी आहे जेवण, जेवण घेतो मस्तपैकी. तर मित्रांनो, एक नंबर टेस्ट चिकनची झालेली आहे भिकाने बनवलेल्याची. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि prashant dhumal YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.